एकंदरीत महापालिकेचा रणशिंग फुंकला गेलेला आहे. नागपुरात मनसेची काय भूमिका आहे, कसा काय राहणार आहे चित्र, काय सांगा?
अनेक वर्षापासून नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या होत नव्हत्या. आता शा-, केंद्र शासन आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने त्या निवडणुका व्हायला लागलेल्या आहेत. Maharashtra नवनिर्माण सेनेतले अनेक सहकारी आमचे जे मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्याची निवडणूक असल्याने कार्यकर्त्याची रांग आहे, त्याप्रमाणे आता युवतीचा विषय हा आमच्या आघाडीवर आहे. शिवसेना मनसे ही युती आघाडीवर आमचा विषय आहे. युती झाल्यास नागपुरातल्या अधिकाधिक जागा निवडून आणण्याचा प्रयत्न आमचा असेल. नागपूर शहर हे मुख्यमंत्र्याचे एक शहर आहे, जिकडे महसूल मंत्र्याचे शहर आहे. या शहरात पाऊस अभावी पडतो आहे घोषणांच्या, मात्र काम होत नाहीये, फक्त घोषणा होत आहेत. विधान भवनात तुम्ही आता बघितलं असेल अधिवेशन झालं, त्या सात दिवसाच्या अधिवेशनात नागपुरातला कुठलाही असा विकासाचा करार आलेला नाहीये. आणि अशा काळात नागपूर विकासामध्ये आम्ही कुठेतरी हातभार लावावं. फक्त नेत्यांना मुंबई पाहिजे, आम्हाला नागपूर पाहिजे.
एकंदरीत तुम्ही जसं म्हटलं की युती होणार आहे, तर युतीमध्ये किती जागा तुम्ही मागणार आहात, किती जागेची अपेक्षा तुम्हाला आहे, काय सांगा?
आम्हाला जवळ ते नव्वद ते ऐंशी या जागांची अपेक्षा आहे. मात्र वरिष्ठ नेत्यांच्या त्या निवडणुकीसंदर्भात आता चर्चा सुरू आहे, त्यानंतर जो निर्णय तो मान्य असेल.